जे बीड जिल्ह्यामध्ये घटना घडली, एका सरपंचाची दुर्दैवी क्रूरतेने जी हत्या करण्यात आली, माणुसकीला देखील त्या ठिकाणी शर्मेनी लाज वाटेल, काळीमा फासणारी घटना ही त्या ठिकाणी घडली. तिथलं सगळं समजून घेण्याच्या करता, त्यांच्या विधवा पत्नीला भेटण्याच्या करता, त्यांच्या मुला मुलीला भेटण्याच्या करता, त्यांच्या आई वडील भाऊ भाऊजाई बहीण त्यांना सगळ्यांना भेटण्याच्या करता मी काल तिथं गेलेलो होतो. त्याच्याबद्दल सभागृहामध्ये अतिशय व्यवस्थितपणे उत्तर आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दिलं. न्यायालयाच्या मार्फत पण चौकशी केली जाईल आणि त्या ठिकाणी वरिष्ठ एकदम टॉपच्या पोलीस अधिकाऱ्याच्या मार्फत पण चौकशी केली जाईल. काही झालं तरी ह्याबद्दलचा मास्टर माइंड जो कुणी असेल, कुणी असू द्या, त्याला सोडायचं नाही, भले त्याची किती मोठी किंमत मोजावी लागली तरी चालेल, अशा पद्धतीनं सभागृहाला आश्वासित केलं. आम्ही सगळ्या प्रमुखांनी तिघांनी पण लक्ष घातलेलं आहे आणि तुम्ही पहा की कुणीही असू द्यात, कुणीही असू द्यात, यांना संबंधितांना अ इतक्या वाईट मी त्या सिव्हिल सर्जनशी बोललो. सिव्हिल सर्जन म्हणला की दादा, पोस्टमार्टम करताना आजपर्यंत अशा प्रकारची केस मी आयुष्यात बघितली नाही. अहो मग एखाद्या प्राण्याला पण एखादी काठी मारताना आपण म्हणतो अरे कशाला मारतो, जाऊ दे ना बाबा, तिकडे जाईल ते. परंतु ज्या अमानुषपणे ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत, ह्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला शोभणाऱ्या नाहीयेत. आम्ही पण राज्यकर्ते म्हणून तिथं बसलो असताना ह्या घटना घडतात, ह्या आम्हाला पण शर्मेनी मान खाली घालायला लावतात. आणि त्यामुळं एक अशा पद्धतीचा मेसेज या राज्यामध्ये गेला पाहिजे की परत कुणाचं धाडस देखील अशा पद्धतीनं होता कामा नये. एवढ्या पद्धतीनं आपण पुढे जायचं ठरवलंय आणि ह्या शहाण्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या नालायकांना, अमानुष लोकांना फाशीची शिक्षा झाल्याशिवाय भले फास्ट ट्रॅकवर ते केस घ्यावी लागली तरी चालेल, परंतु त्यांना सोडायचं नाही. आणि ह्या पद्धतीनं आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.